नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सायन्स म्हणजेच विज्ञान या घटकावरील महत्त्वाचे असे जे पंधरा प्रश्न आहेत तुमचे, तर ते संयुक्त गट ब जी परीक्षा होती दोन हजार बावीसमध्ये झालेली, दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये झालेली, तर या पेपरमधील आज आपण सायन्स म्हणजे विज्ञान या घटकावरील महत्त्वाचे असे त्याचे जे पंधरा प्रश्न आले होते तर ते आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. क्रमांक एकाहत्तर, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची औष्णिक प्रवाहकता सर्वात जास्त असते? म्हणजे त्याला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये थर्मल कंडक्टिव्हिटी कोणत्या पदार्थाची जास्त असते? तर लक्षात घ्या, सर्वाधिक थर्मल कंडक्टिव्हिटी जी आहे तर ती चांदीची असते, लक्षात घ्या. त्यामुळे फास्टमध्ये तुम्ही जर पाहिलं चांदी धातू तर एकदम फास्ट त्यामध्ये लगेच तापतं ते चांदीचं. तुम्ही जर पात्र वगैरे पाहिलं असेल तर सर्वात जास्त त्याची थर्म औष्णिक प्रवाहकता सर्वात जास्त असते चांदी या धातूमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बहात्तर, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो त्याला टिंबटिंब म्हणतात. म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर असा आपला हा जर डोळा आहे तर ते एक वर असा पातळ पडदा असतो, तर त्याला आपण काय म्हणतो, पारपटल म्हणतो. तर ह्या पारपटलमधून जे आहे तर ते सुरुवातीला जे आहे तर ते सूर्यकिरणे आतमध्ये प्रवेश करतात, तर त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये, तर त्याला आपण काय म्हणतो, कॉर्निया असे म्हणतो. इथे जो भाग असतो त्याला आपण कॉर्निया म्हणतो. आणि जिथे इथे प्रतिमा तयार होत असते लक्षात घ्या, त्याला आपण काय म्हणतो, रेटिना म्हणतो. आणि मध्ये जे आहे तर ते इथे प्युपिल असते, त्यामध्ये किरणे आत इथे एक भिंग असते आणि भिंगावरून इथे प्रतिमा तुम्हाला रेटिनावरती तयार मिळताना दिसते. म्हणजे सुरुवातीला किरणे जे आहे तर ते कॉर्नियाद्वारे आत येतात. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, प्रतिध्वनी तरच ऐकू येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातील अंतर. तर लक्षात घ्या, प्रतिध्वनी कधी ऐकू येतो, अंतर सतरा मीटर पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, म्हणजे ऑप्शन दोनमध्ये दिलेला आहे, तरच आपल्याला जो आहे तर तो प्रतिध्वनी ऐकू येतो. अंतर जे आहे तर ते सतरा मीटरपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास सतरा पॉईंट दोन मीटर दिलेलं आहे त्यांनी, म्हणून हा प्रश्न प-, पर्यायाच्या मानाने योग्य ठरतो. सतरा मीटरपेक्षा जास्त किंवा सतरा मीटर हे चालते. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, टिंबटिंबच्या अणूच्या मॉडेलमध्ये इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग हा एच बाय टू पाय या परिमाणाच्या अविभाज्य गुणक आहे. तर हा जो होता तर कोणी मांडलेला होता हा, हे कोणाचं मॉडेल होतं तर ते बोहरचं मॉडेल होतं, लक्षात घ्या. बोहर्सने मा-, सांगितलं की इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग हा एच बाय टू या परिणामाचा अविभाज्य गुणक आहे. इलेक्ट्रॉनचा कोनीय संवेग एच बाय दोन पाय या परिमाणाचा अविभाज्य गुणक आहे, हे नील्स बोहर यांनी सांगितलं होतं.
तर त्यांच्या अणूच्या मॉडेलमध्ये हे त्यांनी सांगितलं होतं. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, खालीलपैकी चुकीचे विधान निवडा. तर चार विधाने दिलेली आहेत, तर आता ह्यातलं आपल्याला चुकीचं विधान निवडायचं आहे. तर लक्षात घ्या, पहिलं विधान काय आहे, रेणूमधील बॉन्डिंग कक्षा हा अणुकक्षांच्या बेरजेच्या प्रभावाने तयार होतात. तर बरोबर आहे, रेणूमधील जी बॉन्डिंग कक्षा असते तर ह्या अणुकक्षांच्या बेरजेच्या प्रभावाने तयार होतात. दोनमध्ये काय दिले, बॉन्डिंग रेणू कक्षामध्ये दोन केंद्रकांमधील भागात इलेक्ट्रॉन घनता फार कमी असते. तर फार कमी नाही तर ती इलेक्ट्रॉन घनता जी आहे तर ती जास्त असते. म्हणजे हे दोन जे आहे तर ते चुकीचे ठरतं. एकत्र येणाऱ्या अणुक अणु कक्षांपेक्षा अँटीबॉन्डिंग रेणू कक्षेची ऊर्जा ही जास्त असते. हे विधान योग्य होतं. आणि तिसरं जे विधान दिले आहे, A A raise to star, pi star आणि डेल्टा स्टार इत्यादी चिन्हांची अँटीबॉन्डिंग रेणू कक्षा दर्शवल्या जातात. तर हे चिन्ह जे आहेत तर इथे जर तुम्ही दिसत आहेत तर ते या चिन्हांचा वापर अँटीबॉन्डिंग रेणू कक्षा दर्शवल्या जातात या चिन्हांद्वारे. तर हे देखील विधान योग्य आहे. फक्त एक तीन चार विधान योग्य आहेत, चुकीचं तर ओळखायचं होतं तर ते ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक शहात्तर तुम्ही इथे पाहू शकतात, जैविक नायट्रोजन फिक्सेशन दरम्यान नायट्रीफाईंग जीवाणू कोणाचे रूपांतर कशामध्ये करतात? तर लक्षात घ्या, जैविक नायट्रोजन फिक्सेशन या दरम्यान जे आहे तर ते जीवाणू जे आहेत तर ते एन एच फोर प्लसचे एन ओ थ्री मायनसमध्ये रूपांतर करतात, जे की तुम्हाला ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे. हेच या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर. तर आता इथे जोड्या लावावरती आधारित हा प्रश्न आहे. तर ए बी सी डीमध्ये आपल्याला दिलेला आहे पायथन, मोलुरस, नाजा नाजा, व्हायपर रसिली आणि टायफ्लोस ब्राह्मिनस. तर आता इथे आपल्याला हे साप जे आहेत तर यांच्या आपल्याला जोड्या लावायचे आहेत. तर एकमध्ये काय दिले, पायथन मोलुरस. तर लक्षात घ्या, पायथन मोलुरस म्हणजे बिनविषारी साप असतात त्यांना म्हणतात पायथन मोलुरस. म्हणजे गोड्या पाण्यात वगैरे तुम्ही जर पाहिलं असेल तर विरुळे वगैरे जे असतात तर त्यांना आपण पायथन मोलुरस असे म्हणतो, जे की बिनविषारी असतात. त्यांचे दात जे असतात तर ते बिनविषारी सापांचे भरीव असतात, तर हे त्यांना आपण पायथन मोलुरस म्हणतो. त्याप्रमाणे नाजा नाजा, तर नाजा नाजा म्हणजे किंग कोबरा जो आहे आपला, तर हे कसं आहे तर टॉक्झिक म्हणजे विषारी साप आहेत, त्यांना आपण न्यूरोटॉक्झिक असे म्हणतो. न्यूरोटॉक्झिक का, तर डायरेक्ट ते आपल्या चेतासंस्थेवर आपल्या परिणाम करतात त्यांचं विष, म्हणजे नाजा नाजा हे किंग कोबरा म्हणतो ज्याला आपण, तर ते न्यूरोटॉक्झिक असतात, अतिशय विषारी असतात. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर व्हायपर रसिली, तर व्हायपर रसिली जे आहेत तर ते हिमोटॉक्झिक असतात. कसे असतात, हेमोटॉक्झिक असतात. ते काय असतात, तर ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे त्याचं, म्हणजे व्हायपर रसिली म्हणजे हेमोटॉक्झिक. आणि ट्रायफ्लोप्स ब्राह्मिनास हे जे आहे तर ते अंध साप असतात. अंध साप ज्यांना म्हणतो त्यांना दिसत नसतं, त्याला आपण ट्रायफ्लोप्स ब्राह्मिनस म्हणतात. म्हणजे चार तीन एक दोन याप्रमाणे या जोड्या योग्य आहेत, जे की पर्याय क्रमांक एक मध्येच आपल्याला दिलेले आहेत, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर. तर काय दिलं आपल्याला इथे, ऑरेलियाच्या लार्वल स्टेजचा खालीलपैकी योग्य क्रम कोणता? तर आता ऑरेलियाच्या लार्वल स्टेजचा जो क्रम असतो तर त्यामध्ये सुरुवातीला काय असतं, प्लानुला, त्यानंतर हायड्राट्युबा, त्यानंतर सायफिस्टोम आणि शेवटी असतं इफिरा. तर हा जो आहे तर तो लार्वल स्टेज जो असतो ऑरेलियाचा, त्याच्या ह्या योग्य क्रम ह्या ऑप्शन एक मध्ये दिलेला आहे, प्लानुला, हायड्राट्युबा, सायफिस्टोम आणि इफिरा. तर ऑरेलिया ज्याला आपण काय म्हणतो, जेली फिश म्हणतो. तर ह्या जेली फिशचे जे लार्वल स्टेज त्यामध्ये आपण काय म्हणतो, म्हणजे फलन झालेली अंडपेशी, त्याला आपण लार्वल स्टेज म्हणतो. म्हणजे फलन झालेली जी अंडपेशी असते त्याचा क्रम विचारलेला, जो की प्लानुला, हायड्राट्युबा, सायफिस्टोमा आणि इम्फिरा असा आहे. तर हे ऑरेलिया म्हणजे जेलीफिश हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. खालीलपैकी कोणत्या प्राणी प्राण्यांचा किंवा समूह हे सरपटणारे प्राणी या वर्गात मोडतात? तर आता इथे ए बी सी डी मध्ये काही प्राण्यांची नावे दिलेली आहेत, तर ते आपल्याला सरपटणाऱ्या प्राण्यांच्या वर्गात मोडणाऱ्या प्राण्यांची म्हणजे योग्य क्रम म्हणजे योग्य नावे ओळखायची आहेत. तर आता पहिल्या ह्याच्यामध्ये काय दिले, पाल, साप, बेडूक आणि लोरीस. तर लक्षात घ्या, बेडूक बेडूक हा सरीसृप प्राणी आहे का नाही, तर तो उभयचर प्राणी आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर हा पर्याय कट होतो. तर आता इथे ऑप्शन एलिमिनेशननुसार तुम्ही काढू शकता. त्याप्रमाणे इथे सॅलेमेंट सॅलेमेंडर देखील उभयचर प्राणी आहे, हा देखील ऑप्शन कट होईल. आणि इथे देखील तुम्हाला परत इथे बेडूक दिसत आहे, हा देखील ऑप्शन कट झाला. म्हणजे हा साधा सिंपल, म्हणजे तुम्हाला उभयचर प्राणी माहीत जर असले बेडूक, टोड, सॅलेमेंडर यावरून देखील तुम्ही हा अँसर काढला असता. म्हणजे राहतो फक्त पर्याय क्रमांक दोन, म्हणजे ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता कासव, घडियाल, कॅमेन आणि टॉय टॉय टॉट यारा. तर ह्यापैकी तुम्हाला जर याचं काही जरी माहीत नसतं तरी तुम्ही हे आन्सर काढू शकला असता. तर ऑप्शन म्हणजे पर्याय क्रमांक एकच आपलं या प्रश्नाचं आन्सर असेल. पर्याय क्रमांक दोन मधील जे आहे तर तो प्राण्यांचा समूह जो आहे तर तो सरीसृप म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांचा समूह आहे. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी. खारपान पट्ट्यातील शेतीतील सिंचनामुळे पिकांच्या उत्पादनावर परिणाम होणारी कारणे म्हणजे आता कोणकोणती पिकांच्या उत्पादनावर म्हणजे परिणाम होणारी कारणे आहेत, तर कशामुळे, तर खारपान पट्ट्यातील शेतीतील सिंचनामुळे. म्हणजे जिथे खारपान म्हणजे खारट ज्याला म्हणतो किंवा आपण सलाईन ट्रॅक म्हणतो, सलाईन ट्रॅक ज्यामध्ये म्हणजे खाऱ्यांचा जो पट्टा आहे तर त्या शेती सिंचनामुळे जो आहे तर तो तो परिणाम काही उत्पादनावर होतो. तर त्याची कारणे आपल्याला इथे दिले, तर त्यापैकी चार कारणे दिली, त्यापैकी बरोबर कारणे कोणती आहेत तिथे आपल्याला निवडायची आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर जमिनीच्या पोताचा निकृ निकृष्ट दर्जामुळे, तर बरोबर आहे, जमिनीचा पोताचा जर निकृष्ट दर्जा असेल तर त्यामुळे देखील आपल्या उत्पादनावर पिकाचा परिणाम होतो. आणि जमिनीतील क्षारांच्या संचयनामुळे, हे ऑप्शन डी मध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर हे दोन जे घटक आहेत, तर बाकी काय दिले, पिकांची वाढ खुंटल्यामुळे काही परिणामचा ते म्हणजे उत्पादनावर काही परिणाम होत नाही किंवा पानांच्या पिवळेपणामुळे देखील त्याच्या उत्पादनावर काही परिणाम होत नाही. पण जमिनीच्या पोताचा जो नि निकृष्ट दर्जा असतो त्यामुळे आणि जमिनीतील क्षारांच्या संचयनामुळे पिकांच्या उत्पादनावर परिणाम होण्याची ही कारणे आहेत. म्हणजे ए व डी हे आपल्याला ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. तर आंतरिक कीड म्हणजे काय असं आपल्याला दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, आंतरिक कीड म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, एखाद्या प्रदेशात वर्षानुवर्षे असणारे म्हणजे कायमस्वरूपी असणारी जी कीड असते एखाद्या प्रदेशातील वर्षानुवर्षे असते, ती काय जात नाही, त्याला आपण काय म्हणतो, आंतरिक कीड असे म्हणतो. म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर हे आपलं या प्रश्नाचं योग्य असणार आहे. म्हणजे सातत्याने असते त्या प्रदेशामध्ये, ती वर्षानुवर्षे तिथून हलत नाही, त्याला आपण आंतरिक कीड असे म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी. ज्या झाडांची बी उघडी असते ती झाडे कशा कोणत्या गटात मोडतात? तर लक्षात घ्या, ज्यामध्ये बी हे उघडे असतात तर त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला आपण अबीजपत्री म्हणजे काय म्हणतो, आवृत्त बीजी, काय म्हणतो, अनावृत्त बीजी आणि आवृत्त बीजी असे दोन प्रकार असतात. तर ज्या झाडांची बी उघ उघडी असते त्याला आपण अनावृत्त बीजी म्हणतो, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये जिम्नोस्पर्म असे म्हणतो. आणि ज्या झाडांची बिया ज्या आहेत तर त्या उघड्या नसून झाकलेल्या असतात त्याला आपण अँजिओस्पर्म म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, आवृत्त बीजी असे म्हणतो. म्हणजे या प्रश्नाचा आपला आन्सर काय असणार आहे, तर जिम्नोस्पर्म म्हणजे ज्यामध्ये झाडांच्या बिया ज्या असतात तर त्या उघड्या असतात. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. खालीलपैकी कोणता विषाणू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे संक्रमक सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पसरतो? म्हणजे सुईद्वारे किंवा असुरक्षित जे लैंगिक संबंध होतात त्याद्वारे पसरणारा हा रोग आपल्याला इथे निवडायचा आहे. तर ते जर तुम्ही पाहिलं डेंग्यू हा तर तो डासामार्फत पसरतो, हे तर येणार नाही. त्याप्रमाणे रोटा व्हायरस देखील येणार नाही आणि हिपॅटायटिस अ देखील येणार नाही. तर संक्रमित होणारे हिपॅटायटिसच होतो, पण त्यातला प्रकार आहेत अ ब क ड, त्यातला ब व क हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस क हे जे तीन प्रकार म्हणजे दोन प्रकार आहेत, हिपॅटायटिस बी व हिपॅटायटिस सी, हे जे आहेत तर ते संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पसरतात. म्हणजे ऑप्शन चार आपल्या या प्रश्नाचा आन्सर असणार आहे. आणि रोटा व्हायरस जो असतो तर तो लहान मुलांच्या पोटाचे व आतड्याच्या आजाराशी संबंधित आहे. कोणता? रोटा व्हायरस, जो की सुईद्वारे पसरत नाही रोटा व्हायरस, तर लहान मुलांच्या आतड्याशी संबंधित हा आजार आहे. आणि डेंग्यू जर एडी एडिस इजिप्ती या डासामुळे होतो. आणि हिपॅटायटिस अ जो आहे तर तो दूषित अन्न आणि पाणी यामधून पसरतो. हेपॅटायटिस हा दूषित अन्न आणि पाणी यामधून पसरणारा हा रोग आहे, हे देखील लक्षात घ्या. तर हेपॅटायटिस ब आणि क हे जे आहे तर त्यातले दोन प्रकार, तर ते संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे हे पसरतात. ऑप्शन चार आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, कोणत्या शास्त्रज्ञाने देवी रोगावरील लसीचा शोध लावलेला होता? तर लक्षात घ्या, देवीची जी लस आहे तर ती एडवर्ड जेन्नर याने शोधलेली प्रथमतः. तर ही जी लस होती त्याने कधी शोधलेली? तर सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये ह्यांनी शोधली होती. तर देवी त्याच रोगाला आपण काय म्हणतो अजून दुसरं स्मॉल पॉक्स देखील असं म्हणतो. तर या रोगावरील जी लस आहे तर ती एडवर्ड जेन्नरने पहिली लस सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकसित केली होती. आणि दुसरं काय दिलं आपलं टी बी. तर आता टी बी वरती जी आहे तर ती बी सी जी लस जी आहे तर ती टी बी ह्या रोगावरती आधारित होती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणाचा वापर होतो? म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, म्हणजे डिसइन्फेक्ट डिसइन्फेक्ट सर्फेसेस म्हणजे निर्जंतुकीकरण ज्याला म्हणतो, तर त्यासाठी कशाचा वापर करतो? तर पर्याय दिलेत अतिनील प्रकाश, इन्फ्रारेड किरण किंवा ऑटोक्लेव किंवा सोडियम कार्बोनेट. तर लक्षात घ्या, निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण अतिनील प्रकाश म्हणजे अल्ट्राव्हायलेट रे किंवा अल्ट्रा अल्ट्राव्हायलेट लाईट याचा जो आहे तर तो आपण यू व्ही रेजचा वापर करतो निर्जंतुकीकरण करण्यासाठी. ऑप्शन एक जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तसेच यू व्ही रेज जे असतात तर ते आपल्या डोळ्यांना घातक असतात, त्यामुळे डोळ्याचा मोतीबिंदू हा देखील आजार होऊ शकतो आणि स्किन डिसीज होते किंवा टॅन स्किन टॅन होते या यू व्ही रेजमुळे. तर आपला जो वर ओझोन थर आहे तर तो सूर्यापासून जे अतिनील किरणे येतात अल्ट्राव्हायलेट त्यांना अडवून ठेवण्याचे काम करतो. म्हणजे हा एक महत्त्वाचा तुम्ही म्हणजे ओझोन थराचं हे काम आहे अल्ट्राव्हायलेट रे, हे त्याला जास्त प्रमाणात येऊ देत नाही आपल्या पृथ्वीच्या वातावरणामध्ये. ऑप्शन एक आपल्या या प्रश्नाचं आन्सर असणार आहे. पुढे.